नमस्कार, मी पाटलो पाटील, बांबू महान्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर तालुक्यात असलेल्या सौंदळ या गावी आलेलो आहोत. मी आणि सरोजिनी पाटील आज वासुदेव घाग यांच्या शेतीला भेट देत आहोत. विशेषतः वासुदेव घाग यांची जी शेती आहे ती शेती करण्यामध्ये त्यांना कशा पद्धतीनं सहकार्य लाभलं, घरच्यांचंही कसं सहकार्य होतं, या संदर्भात त्यांच्याशी बोलणार आहोत. सरोजिनी पाटील या संदर्भात वासुदेव घाग यांच्याशी संवाद साधत आहेत.
नमस्कार.
नमस्कार.
हे आता तुम्ही 3500 बांबूची हा.
3000, 3000.
3000 बांबूची
3000.
3000 बांबूची बेटे आहेत.
हो.
हे किती वर्ष झालं तुम्ही?
आता हे 6वं 7वं वर्ष चालू आहे.
हा, या 6-7 वर्षामध्ये तर तुमच्या घरात महिलांचा वगैरे, तुमच्या घरातल्या महिलांचा सहभाग वगैरे आहे का
हा. हो.
म्हणजे कशासाठी?
यामध्ये?
लागवडीसाठी?
लागवडीसाठी किंवा मदत म्हणजे असं हा.
हो, बरोबर. बरोबर. हे बघा, कुठची कुठचीही गोष्ट
तुम्हाला मिळाला का सहभाग?
सहकार्य असं आहे का तुम्हाला?
कुठचीही गोष्ट महिलांशिवाय जी सोबत आहे तिच्याशिवाय होतच नाही.
हा. हा. हम्म.
काहीतरी सहकार्य आहेच. म्हणजे त्यामध्ये माझी मुलगी आहे वेदश्री, माझी सून आहे पूजा, माझी बायको आहे वैशाली म्हणून, यांचा सहकार्य आहेच.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे हा.
हा, म्हणजे त्यांनाही बांबूमध्ये आवड आहे.
त्यांना आवड आहे.
हा, आवड आहे, आवड आहे.
आवड आहे.
म्हणजे त्याच्याबद्दल यांना माहिती आहे की ह्याच्यामधून आपल्याला उत्पन्न मिळणारच आहे आणि आपण त्याची देखभाल करायला पाहिजे आणि आता लावायलाच पाहिजे.
हा. हा. हा, म्हणजे
नाही कस का
आपली तालुक्याची, जिल्ह्याची बघायला तेव्हा त्यांना काहीतरी वाटलं बाबा बाबा आपला जे करतायत ते चांगलं करतायत,
हा. हम्म. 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 हम्म.
योग्य दिशा.
चांगलं कर. हा.
योग्य दिशा करतायत. मग त्यांनी सहकार कुटुंबाचा सहकार्य हवेत.
हे पुढे यामध्ये आपल्याला
तुम्ही म्हणेल मीच करेन, नाही होणार, नाही, एकट्याने नाही होणार, त्याचं सहकार्य हवे, सहकार्य पाहिजे, पाहिजे.
हा. हा. नाही होणार. हो. नाही, एकूण फॅमिलीचं सहकार्य मिळालं पाहिजे तर तो या याच्यामध्ये प्रगती होईल किंवा आपल्या बांबूचे शेतीमध्ये आपण वाढवू शकतो.
हो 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 हो, सहकार्य पाहिजे. तुम्ही चला पुढे, आम्ही येतो मागून, एवढं तरी
हा.
झालं.
हा.
झालं, एवढं झालं. आणि त्याच्यामुळे हे
हा.
म्हणजे तेवढी अपेक्षा आहे.
हो पाठिंबा आहे, पाठिंबा मुलीचा भरपूर पाठिंबा होता त्यावेळेला.
एकंदरीत पाठिंबा आहे तुम्हाला यामध्ये. हा. हा हा. हा हा.
हा,
बरोबर.
नाही.
म्हणजे बांबू लागवडमध्ये तुमच्या फॅमिलीचं सहकार्य मिळालं.
होय होय.
तसंच तुम्ही महिलासाठी किंवा या तुमच्या घरच्या बांबूपासून महिलांना प्रशिक्षण, बांबूच्या वस्तू बनवण्याला प्रशिक्षण देणं किंवा महिलांना त्यामध्ये सक्षम बनवणं, असं काय तुमचं म्हणजे पुढं आहे कार्य, काय आता चालू आहे तुमचं काय?
हां. हो होय. आता या वर्षीपासून चालू आहे. म्हणजे रोजगार मिळेल अशी नर्सरी सुरू करणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि बांबूपासून जे भांडी वगैरे बनतात, हां, मग पण त्यांनी शिकणं पाहिजे.
हम्म. वस्तू वगैरे असे. हा.
आता माझ्याकडे काय ते कला नाही, ते आता कला ही
हम्म. हम्म. ट्रेनरला बोलवून तुम्ही महिलांना थोड्या ट्रेनिंग दिलं पाहिजे.
ट्रेनरला बोलून आम्ही ते देऊ शकतो.
हा.
कारण तुमच्याकडे जवळच बांबू उपलब्ध आहे ना.
जवळच आहे, बांबू आहे, जोकुडचा पाहिजे, हा पाहिजे, मानगा पाहिजे, मान्या पाहिजे, सोनचिवा पाहिजे.
हम्म. हम्म.
त्याच्यापासून हा बांबू हा इथे आपल्याला तयार करायला, त्याच्यापासून त्यांना रोजगार मिळू शकतो.
हम्म. हम्म.
ह्या वर्षी त्या रोजगार आपल्याला 10 ते 15 बायकांना मिळणारच आहे, म्हणजे रोप वाटिका तयार करण्यासाठी.
हम्म. हम्म. हा.
म्हणजे चांगली गोष्ट आहे.
हां,
म्हणजे तुमच्या कामातून तुम्ही सुरुवात केली, तुमचे कष्ट लावले, घरच्यांनी साथ दिली आणि यातून काही
हो होय होय होय,
इतर महिलांना पण तुम्ही
महिलांना आणि
महिलांना पण
सक्षम
काही
हो.
बनवणार.
लोकांना रोजगार.
आणि आता पण ह्या बांबूमध्ये
हा.
साफसफाईला चालूच आहेत महिला,
बरोबर.
हम्म.
4-5 महिला, म्हणजे एक दिवस आड करून 2 दिवस आड करून रोजगार चालू आहे, रोजगार चालू आहे.
म्हणजे तुम्ही रोजगार पण देता.
हा, म्हणजे असं नाही की बाबा ती देखभाल आहे म्हणून हे आहे.
टाकले ना. होय. हा.
आणि सुनेचं म्हणणं आहे काय की आपण देखभाल केलं तरच उत्पन्न मिळणार आहे, असं जर सोडलं तर उत्पन्न मिळणार
हा. बरोबर आहे. नाही नाही, मग ते दुर्लक्ष केलं तर उत्पन्न तुम्हाला
दुर्लक्ष झालं की मग बाकीच्या
नाही,
मिळणार नाही.
गोष्टी
नाही होणार, नाही होणार.
हा, बरोबर.
ते वेलवर्गीय काय झाडं होणार त्याच्यात तयार होणार, ते
तुम्ही बांबू काढत आणि बांबू काढायला अडचण येणार.
हा.
काढायला अडचण होणार.
ते जे सोप्यात होते ते अवघड होत जात.
नाही नाही नाही, अवघड
नाही, छान वाढवले बेट पण चांगले, निगा राखले चांगले, मोकळे.
म्हणजे मोकळं आहे, म्हणजे कुठचाही बांबू तोडायला पाहिजे त्याला काय अडचण नाही, कुठचा काढा.
हा. नाही.
आता ह्या वर्षी मी थोडक्यात म्हणून सांगतो, ह्या वर्षी मार्किंग करणार आहे.
हं. हम्म.
ह्या वर्षी मार्किंग जी इंडिया
हा, तेच म्हणतो की पुढच्या वर्षी
कलर मार्किंग. हा.
लेवलला किंवा जागतिक लेवलला पेंट निघतो, painting,
हम्म. हा, पेंटिंग. हा.
कलर coding करणार.
colour painting, colour coding करणार आहे, म्हणजे डोक्यात अड्याकच होणार नाही.
Colour coding. हा. बरोबर आहे.
मग हाच बांबू तोडायचा
हा, तुम्हाला पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या वर्षाचा असं.
नाही, तो आता गरजेचा पण आहे.
नाही, गरजेचं पण आहे.
मार्केटमध्ये कसं आहे, आता किती वयाचा बांबू आहे असं विचारलं जातं,
हा हा हा,
हम्म.
मग तो तोडणारा काय माहीत असणार नाही ना, तो काय
नाही नाही नाही, तोडणारा तोडत जातो
तोडून जातो.
तोडत जातो.
हा.
आणि आपलं नुकसान होतं.
हा, तुम्हाला मार्किंग केल्यामुळे सोपं पडेल ना, कोणत्या वर्षाचं आहे ते समजू शकेल तुम्हाला.
सोपं पडेल बाबा, हा 3 वर्षाचा बांबू आहे, तो तुम्ही हाच तोडायचा आहे,
या कलरचा तोडा.
हा.
विदाऊट ज्या अडचण आली तर दुसरा बांबू तोडा, दुसऱ्या कलरचा तोडा, नाही तर तोडायचं
हम्म. हम्म.
नाही नाही, ते होणं आवश्यक पण आहे.
नाही. हे आता मला हे पितांबरी मध्ये गेल्यामुळे मला ते समजलं कलर कोडिंगसाठी काय उपयोग, त्याचा काय होऊ
हम्म. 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 हम्म.
हा, त्यांनी ते केलेलं आहे.
शकतो.
ते सोपं होतंय ना बांबू तोडण्याला.
कलर कोडिंग मध्ये त्यांनी केलं आहे पितांबरीमध्ये, त्यांनी दाखवलं.
हा.
ते साळवी साहेब तिथे आहेत, त्यांनी आम्हाला सांगितलं ही कलर हा वर्षाचा आहे, हा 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 पेंट हा वर्षाचा, तो तो हा वर्षाचा आहे.
हा. हा, 3 वर्षाचा, 4 वर्षाचा झालेलं ते
हा हा, मग ते कलर
म्हणजे तुम्ही काही भेटी दिल्यामुळे तुम्हाला थोडं अनुभव
तोडता येतं. बरोबर.
हा भेटी देणं गरजेचंच आहे,
आला.
हा.
हा, अनुभव आला
पण माहिती मिळाली त्याच्यामुळे हा फायदा.
हम्म. बरोबर.
आता लोक माझ्या बाहेरची लोक येतात, पण त्यांच्याकडनं काहीतरी ज्ञान मिळते मला.
मिळतं. हा.
असं ना, हा हे घाग हे घाग,
आणि तुमच्याकडनंही त्यांना मिळतं.
नाही.
हा आपण ज्या दिलं ना तर त्यांच्याकडनं काही गोष्टी मिळतातच.
हा. हा.
आता सुहास,
हा, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं वाढवलं जातं, निगा केली जाते, ते आपल्याला ज्ञान मिळतं.
हा हा हा, आता सुहास म्हणून सांगितलं हे आता 20 फूट आहे गॅप आहे झाडाच्या 2 ओळीमध्ये, हा तो गॅप आहे, तो आता पुढच्या ह्याला तो तुम्ही कमी करा, म्हणजे वेस्टेज आहे एवढा, एवढा काय उपयोग नाही, कारण रेग्युलर आमचे तोडिंग आहे ना.
हम्म. चांगलं ठेवले खरं. हम्म. बरोबर आहे. हम्म. तेवढे.
त्यामुळे पसरणार नाही ते,
आता हे काय, हा आता लोक काय करतायत मॅडम, लोक जी व्यापारी घेत आहेत ना ती कम्प्लीट ह्याच्यामध्ये जो नवीन बांबू आहे तोच ठेवतायत,
हम्म. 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 हे सगळे तोडतात.
बाकी सर्व तोडतात.
हम्म.
नाही ते उपयोगाचं नाही.
मग त्याला किती वर्षांनी मिळणार बांबू? 3 ते 4 वर्षांनी.
परत 3 वर्ष. होय.
हा, आता आपल्याला कसं रुटीनमध्ये उत्पन्न मिळतंय मला, त्यासाठी कोडिंग, कलर कोडिंग करणं
हम्म. हम्म.
अवश्य.
गरजेचं आहे.
आवश्यक आहे. होय. बरोबर.
धन्यवाद सर, छान छान
धन्यवाद.
धन्यवाद.
झाली माहिती, खूप चांगली झाली.
नमस्कार नमस्कार नमस्कार.